रामकृष्ण हरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले सर्वांचे आपल्या लाडक्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे डोंगरे मामा व्लॉग. मित्रांनो, चला तर आज सुरू करूया आपला नवीन व्हिडिओ. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की टेक्नॉलॉजी कशा पद्धतीने बदलत आहे. मित्रांनो बघा, एकदम साधा फोटो आहे हा माझा आणि यावरती AI ॲप्लिकेशनला सबमिट केल्यानंतर कसा बनतो हे पण बघा. मित्रांनो, सर्वात अगोदर साधा फोटो लावला होता, त्यानंतर AI ॲप्लिकेशनवर बघा, फोटोवरून एकदम हलणारा डोलणारा आणि ॲक्च्युअल वाटणारा असा फोटो बनलेला आहे माझा मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट काय झालं आहे माहिती आहे का, की फोटो एकदम नॅचरल याच्यात काढलेला होता, त्यावर बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं, त्यानंतर एक्सटेंड केला. हाफ साईजचा फोटो होता माझा, एक्सटेंड केल्यानंतर तो फुल साईजमध्ये बनवून आला फोटो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट की AIचे ॲप्लिकेशन आलेले आहे नवनवीन मित्रांनो, जे बिलकुल फ्री आहे. तुम्ही त्यामध्ये तुमचा फोटो टाकल्यानंतर बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं, त्यानंतर फुल एक्सटेंड करून, आणि दुसरी गोष्ट की त्यानंतर तुमचा फोटो जनरेट होतो. आणि कसं झालं आहे मित्रांनो, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, ट्विटर हे सगळं वापरणं जनरली झालेलं आहे मित्रांनो. त्यामुळं एक नवनवीन आयडिया यातनं मिळते आपल्याला. तुम्ही बघितला असेल माकडाचा व्हिडिओ, त्या छोट्या बाळाचा व्हिडिओ, हे जनरेट करतात मित्रांनो आणि तुम्हाला दाखवण्यात येतात मित्रांनो. त्यात काही विशेष नाही, फक्त एवढं आहे की वेळ काढून शिकावं लागतं. जसं मी शिकायला तयार झालोय, मी दमादमाने शिकतोय मित्रांनो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पूर्ण बघत जावा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी सगळ्या ॲप्लिकेशन्सच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मित्रांनो.